मित्रांनो, Maharashtra कारागृह विभागामध्ये 255 जागांसाठीची पदभरतीची जाहिरात मित्रांनो आज प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे 255 पद आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे संवर्ग आहेत. तर मित्रांनो, कोणत्या संवर्गासाठी काय पात्रता आहेत आणि मित्रांनो याच्यामध्ये डिग्री कोणती डिग्री आणि डिग्रीवर मित्रांनो काही पद आहेत. तर मित्रांनो कोणती पद आहेत, कोणत्या पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच मित्रांनो जाहिरातीमध्ये इतर ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत जसे की वयोमर्यादा असेल, त्याच्यानंतर परीक्षेचं स्वरूप असेल, त्यानंतर मित्रांनो ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा, कोणती कंपनी परीक्षा घेणार आहे, ते मित्रांनो आपण सगळं काही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डिटेलमध्ये मित्रांनो सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असेल चॅनलवर, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो नवीन वर्षानिमित्त एक जबरदस्त डिस्काउंट ऑफर मित्रांनो आपल्या ॲपवर सुरू आहे. प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲप तुम्ही डाउनलोड करायचे आहे. ज्या पण पदासाठी तुम्ही फॉर्म भरला असेल त्या पदासाठी मित्रांनो तुम्ही इथे टेस्ट सिरीज पाहू शकता, बॅच पाहू शकता. तर मित्रांनो इथे तुम्हाला जे आहे ते तब्बल 45% एक्स्ट्रा डिस्काउंट दिलेला आहे. आणि मित्रांनो ऑलरेडी आपले फीस जे आहे ते कमीच आहे, परंतु मित्रांनो त्यावर देखील तुम्हाला एवढा डिस्काउंट जो आहे तो दिलेला आहे नवीन वर्षानिमित्त. त्यामुळे मित्रांनो तुम्ही याचा जो आहे तो नक्की लाभ घ्यायचा आहे. ज्या पदासाठी फॉर्म भरला असेल त्या पदासाठी मित्रांनो तुम्ही इथे जॉईन करू शकतात. तसेच मित्रांनो विविध अपडेट मिळवण्यासाठी तसेच जाहिरातीचे PDF मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल मित्रांनो जॉईन करून घ्या. तर चला जाहिरातीकडे जाऊयात आपण. तर पहा मित्रांनो, ही जाहिरात जी आहे ती डिटेलमध्ये प्रसिद्ध झालेली. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो 255 पदं जसं मी तुम्हाला बोललो 36 जिल्ह्याच्या केंद्रावर म्हणजे वेगवेगळे केंद्र असणार आहे. परीक्षा मित्रांनो कोणती कंपनी घेणार आहे, एक चांगली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, TCS या कंपनीमार्फत परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायला आणि मित्रांनो या कारागृह विभागामध्ये तुम्हाला ट्राय करायला काही हरकत नाही आहे, कारण की TCS या कंपनीमार्फत मित्रांनो परीक्षा होते. तर परीक्षा जी आहेत मित्रांनो तुलनेने IBPS पेक्षा सोपी असते आणि तुम्हाला परीक्षा मित्रांनो आतापर्यंत अभ्यास देखील झालेला आहे, कारण की एवढ्या साऱ्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत ते TCS कडून आपल्याला मिळालेल्या आहेत. ठीक आहे, त्या प्रश्नपत्रिका मित्रांनो तुम्हाला पाहिजे असेल फ्रीमध्ये तर प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲपवर तुम्हाला उपलब्ध आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता, अभ्यास करू शकता, प्रिंट करू शकता. ठीक आहे, चला सुरुवातीलाच आपण मित्रांनो पात्रता पाहूयात. तर पहा लिपिक हे जे पद आहे मित्रांनो 125 सगळ्यात जास्त जागा आहे आणि मित्रांनो याच्यासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी चालेल. काय बोललो मी, ॲनी डिग्री याच्यासाठी चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो याच्यासाठी टायपिंगची आवश्यकता नाही. टायपिंगची आवश्यकता मित्रांनो सध्या नाही आहे, पुढे मी तुम्हाला सांगतो आणखी, थांबा जरा व्हिडिओ पहा. ठीक आहे, टायपिंग लागणार आहे पण आत्ता आवश्यकता नाही आहे. म्हणजे तुम्ही कुठली डिग्री तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता कोणत्या लिपिक या पदासाठी. 125 जागा आहे. सॅलरी मित्रांनो S6 नुसार आहे, 19,900 तुमचा बेसिक पे आहे. ठीक आहे, त्यानंतर वरिष्ठ लिपिक सिनियर क्लर्कसाठी पहा 31 जागा आहेत मित्रांनो, S8 नुसार सॅलरी असणार आहे, 25,500 बेसिक पे असणार आहे. कोणत्याही शाखेची पदवीधर, कोणत्याही शाखेचा पदवीधर मित्रांनो इथे चालेल. कोणतीही पदवी तुमच्याकडे असेल, BA, BSc, BCom, medical, nursing, whatever, तर मित्रांनो तुम्ही इथे फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, या दोन पदांचा क्लिअर झाला. या दोन पदांसाठी तर सगळे फॉर्म भरू शकतात. आता राहिलेले जी पद आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो काय काय क्वालिफिकेशन आहे आणि मित्रांनो यांच्यासाठी MSc टायपिंगची पण पुढे दिलेलं आहे, मी ते डिस्कस करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर पहा लघुलेखक निम्न श्रेणी याच्यासाठी मित्रांनो 10वी किंवा त्याच्या समतुल्य परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो शॉर्ट हँडचा स्पीड 100 वर्ड्स पर मिनिट आणि मित्रांनो टायपिंगचा इंग्रजी किंवा मराठी 40 शब्द प्रति मिनिट पाहिजे. त्यानंतर मिश्रकसाठी पहा मित्रांनो तर इथे 10वी किंवा 12वी तुमची झालेली पाहिजे आणि मित्रांनो इथं तुमचं फार्मसीमध्ये डिप्लोमा किंवा डिग्री तुमची असली पाहिजे मिश्रकसाठी. ठीक आहे, मिश्रक म्हणजे मित्रांनो हे या लेवलचं पद आहे, फार्मसी ऑफिसर लेवलचं पद आहे किंवा औषध निर्माण अधिकारी ते पद आहे मित्रांनो हे. ठीक आहे, त्याच्यानंतर शिक्षक, तर याच्यामध्ये पहा 10वी किंवा 12वी झाली पाहिजे आणि शिक्षण एज्युकेशनमध्ये जो डिप्लोमा असतो मित्रांनो तो डिप्लोमा झालेला असला पाहिजे. त्यानंतर शिवणकाम निर्देशक, याच्यामध्ये पहा 10वी तुमची पास झालेली पाहिजे, 10वी झालेली पाहिजे आणि टेलर प्रमाणपत्र असतं 1 वर्षाचं किंवा 2 वर्षाचं ते मित्रांनो पाहिजे आणि 2 वर्षाचे इथे प्रत्यक्ष कामाचा अनुभव सुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. सुतारकाम याच्यासाठी मित्रांनो 10वी पास पाहिजे आणि मित्रांनो टेक्निकल बोर्डाकडून जे सुतारकामाचं प्रमाणपत्र असतं ते तुमच्याकडे पाहिजे, 2 वर्षाचा अनुभव सुद्धा इथे मागितलेला आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी पहा भौतिक व रसायन हे 2 विषय घेऊन म्हणजे फिजिक्स आणि केमिस्ट्री हे 2 विषय घेऊन तुमच्याकडे डिग्री जी आहे ती असली पाहिजे किंवा तुम्ही 12वी पास असाल सायन्समधून आणि मित्रांनो त्याच्यानंतर तुम्ही लॅब टेक्निशियनचा 1 वर्षाचा जे आहे ते प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट कोर्स केला असेल तरी देखील तुम्ही त्याच्यासाठी एलिजिबल आहात. आणि मित्रांनो सॅलरी याच्यासाठी चांगली आहे, S10 नुसार मित्रांनो याच्यासाठी सॅलरी आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, तसेच मित्रांनो आणखी मिश्रकसाठी S10 नुसार सॅलरी आहे. ठीक आहे, 29,900 तुमचा बेसिक पे असणार आहे. आणि बाकी सगळे जेवढे पण पद आहेत मित्रांनो तर त्यांची सगळ्यांची सॅलरी जी आहे ती S8 नुसार आहे, 25,500 बेसिक पे आहे. आता मित्रांनो पहा बेकरी, तर याच्यामध्ये तुमची 10वी पास पाहिजे आणि मित्रांनो बेकरीशी रिलेटेड जो कोर्स असतो मित्रांनो सर्टिफिकेट कोर्स तो आवश्यक आहे, तसेच अनुभव सुद्धा आवश्यक आहे सगळ्या पदांसाठी. तसं आहे मित्रांनो तानाकार, विणकाम निर्देशक, चर्मकला, चर्मकला म्हणजे ते चामड्याचे फुटवेअर बनवणे, चपला वगैरे बनवणे त्याच्या संदर्भातचा मित्रांनो कोर्स असतो. त्याच्यानंतर यंत्र निर्देशक याच्यासाठी सुद्धा मित्रांनो मॅकॅनिस्टचं प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. निटिंग अँड विविंग निर्देशक याच्यामध्ये मित्रांनो शिवणकामाचं जे आहे ते किंवा कार्पेट बनवण्याचा जो उद्योगधंदा असतो त्याच्यातलं मित्रांनो सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. करवत्या, तर याच्यामध्ये मित्रांनो 4थी पास बोलले आणि सॉ मिलमध्ये स्वायर कामाचा 1 वर्षाचा अनुभव म्हणजे लाकूड कापण्याचं जे करवत जे असते करवत चालवण्याचा मित्रांनो 1 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असेल आणि 4थी पास असेल तरी ते फॉर्म भरू शकतात. त्यानंतर लोहार काम याच्यासाठी पहा मित्रांनो 3 वर्षाचा अनुभव बोललेला आहे, 10वी बोललेला आहे आणि मित्रांनो काय आवश्यक आहे तर तुमच्याकडे इथे सर्टिफिकेट कोर्स जो आहे तो याच्यामध्ये आवश्यक आहे. त्यानंतर कातारी याच्यासाठी सुद्धा मित्रांनो टर्नरचं सर्टिफिकेट 10वी पास आणि मित्रांनो इथे कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्यास सक्षम असणे असे अट आहे. त्यानंतर मित्रांनो गृह पर्यवेक्षक याच्यासाठी पहा SSC इंग्रजी विषय असं म्हणजे 10वी पास पाहिजे विथ इंग्लिश सब्जेक्ट किंवा मित्रांनो पदविका शिक्षण प्रमाणपत्र असेल तर याच्यासाठी फॉर्म भरू शकतात, अनुभव असेल तर मित्रांनो प्राधान्य तुम्हाला इथे दिलं जाईल. त्यानंतर पहा पंजाब गालीचा निर्देशक याच्यामध्ये पहा विणकाम प्रमाणपत्र आवश्यक असणे गरजेचे आहे, अनुभव सुद्धा लागेल. ब्रेल लिपी याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो अंध शिक्षण प्रमाणपत्र आणि 10वी याच्यासाठी लागते. त्यानंतर जोडारीसाठी मित्रांनो फिटरचं प्रमाणपत्र लागतं आणि 10वी पास पाहिजे. त्याच्यानंतर प्रिपरेटरीसाठी मित्रांनो वायडिंग सायझिंग याचा मित्रांनो कोर्सचं प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे आणि 2 वर्षाचा अनुभव प्लस 10वी पाहिजे. त्यानंतर मिलिंग पर्यवेक्षक याच्यासाठी 10वी उलन टेक्निशियनचं सर्टिफिकेट आणि मित्रांनो 2 वर्षाचा अनुभव इथे आवश्यक आहे. शारीरिक कवायत निर्देशक याच्यासाठी 10वी पास पाहिजे, शारीरिक कवायत पदविका उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर मित्रांनो किंवा त्याच्याशी रिलेटेड मित्रांनो तुमची जी शारीरिक कवायत असते तर त्याच्याशी रिलेटेड मित्रांनो तुम्ही कुठलाही पदवी घेतली असेल किंवा डिप्लोमा केला असेल तर तुम्ही ते फॉर्म भरू शकतात. त्यानंतर शारीरिक शिक्षण निर्देशक आणि मित्रांनो यांच्यासाठी जे आहे ते एक एकच पद आहे, याच्यासाठी मित्रांनो जास्त लोक जे आहेत ते डोकं लावणार नाही. ज्यांच्याकडे असेल मित्रांनो तर इथे ट्राय करू शकतात किंवा तुम्ही काय करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला स्टडी ग्रुप असेल तिथे शेअर करा कोणाची न कोणाची तरी मित्रांनो याच्यातून मदत होऊन जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो 255 पद आहेत. ठीक आहे, काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आता डिस्कस करूयात.
हे सगळं आरक्षणाच्या संदर्भात दिलेलं आहे मित्रांनो, एकदा तुम्ही रीड करून घ्यायचं आहे. ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही मोडता त्या कॅटेगरीसाठी तरी किमान रीड करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता मित्रांनो शैक्षणिक अर्थ जे आहे तर बघा शैक्षणिक अर्थ संदर्भात शैक्षणिक अर्थ आपण सगळे काही पाहिली. तर मित्रांनो इथे बघा कॉम्प्युटर इथे MSCIT किंवा त्याच्याशी रिलेटेड किंवा त्याच्याशी इक्विव्हॅलंट कोर्स जो आहे तो तुमचा पाहिजे. नसेल मित्रांनो तुमच्याकडे तर संगणकाची अर्थ म्हणजेच काय MSCIT तुम्हाला तुमची नियुक्ती झाली, पोस्टिंग झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत तुम्हाला इथे देणे बंधनकारक राहील, तुम्हाला इथे ते करावंच लागेल. ठीक आहे. आणि लिपिक हे जे पद आहे, लिपिक पदाबाबत आपण बोललो तर आता टायपिंग त्याच्यासाठी आवश्यकता नाही आहे, परंतु मित्रांनो तुमची पदासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून म्हणजे नियुक्ती जेव्हापासून तुमची होईल तर 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला मराठी 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट हे मित्रांनो दोन्ही टायपिंगच्या परीक्षा जे आहे ते उत्तीर्ण व्हावंच लागेल, ते कंपल्सरी आहे. ठीक आहे. एकदा मित्रांनो तुमची नियुक्ती झाली, पोस्टिंग झाली, नोकरी लागली की नंतर ते करून घ्या. ठीक आहे, काही अडचण नाही, ते करूनच घ्याल तुम्ही. पण आता टायपिंगची आवश्यकता नाही, फक्त ॲनी डिग्री लिपिकसाठी लागते, वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा ॲनी डिग्री लागते, तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. ठीक आहे, क्लिअर. त्यानंतर वयोमर्यादा बाबतीत पाहूयात. तर वयोमर्यादा मित्रांनो 1 जानेवारी म्हणजे आजपासून, आज गणण्याचा दिनांक आहे 1 जानेवारीपासून जी आहे ती वयोमर्यादा तुमची गणली जाईल. आता मित्रांनो ओपन कॅटेगरीसाठी कमीत कमी किती पाहिजे, 18 वर्ष पाहिजे, मॅक्सिमम 38. त्याच्यानंतर इतर कॅटेगरीसाठी मित्रांनो मॅक्सिमम किती आहे, 43. त्याच्यानंतर पदवीधर अंशकालीन यांच्यासाठी मित्रांनो कमाल मर्यादा आहे 55. त्याच्यानंतर बाकीचे निवडणूक कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य यांच्यासाठी 45, खेळाडूसाठी मित्रांनो इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी 45 दिलेलं आहे, माजी सैनिकांसाठी दिलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही वयोमर्यादा आहे. इथे मित्रांनो वयोमर्यादेमध्ये आता एज रिलॅक्सेशन नाहीये, 31 डिसेंबर संपला तो GRचा कालावधी मित्रांनो संपला. ठीक आहे. आता परीक्षेचं स्वरूप समजून घ्या. लिपिक आणि वरिष्ठ लिपिक या दोन पदासाठी मित्रांनो सिंपल पॅटर्न आहे आणि TCS pattern असणार आहे मित्रांनो. तर पहा 25 प्रश्न असणार आहे मराठीसाठी, 25 प्रश्न असणार आहे इंग्लिशसाठी, सामान्य ज्ञानासाठी 25, बौद्धिक चाचणीसाठी 25. अशा प्रकारे मित्रांनो 50 गुण असणार आहे प्रत्येक विषयासाठी, 100 प्रश्न असतील आणि एकूण गुण किती असतील 200. दोन्ही पदांसाठी मित्रांनो अशाच प्रकारचा पॅटर्न आहे, एक्झाम पॅटर्न. ठीक आहे. आणि बाकीचा मित्रांनो परीक्षेचा कालावधी यांच्यासाठी किती असणार आहे तर 2 तास 120 मिनिटं असणार आहे. ठीक आहे. म्हणजे आतापर्यंत मित्रांनो सरळ सेवाचं कुठलं मित्रांनो जे अतांत्रिक पद असतं, हे अतांत्रिक विषय, तर त्या विषयानुसार मित्रांनो जशी परीक्षा होते तसाच पॅटर्न आहे. ठीक आहे. तर यासाठी मित्रांनो तलाठीचे, सहकारचे, वन विभागाचे जेवढे पण पेपर झालेत मित्रांनो TCSचे सगळे तुम्ही अभ्यासून काढायचे, त्याच्यातून मित्रांनो तुमचा चांगला अभ्यास होईल. त्यानंतर मित्रांनो बाकीचे जे पद आहेत त्यांच्यामध्ये टेक्निकल आहे, तर याच्यासाठी मित्रांनो मराठी, इंग्रजी, GK, त्याच्यानंतर मॅथ रिजनिंग यांच्यासाठी मित्रांनो प्रत्येक प्रश्न प्रत्येक विषयासाठी मित्रांनो किती 15 प्रश्न असणार आहे, 30 गुण असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो 60 प्रश्न असतील आणि 120 गुण असतील. ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा एक्झाम पॅटर्न आहे. आणि इथे फक्त जे आहेत मित्रांनो तुमची ऑनलाईन चाचणी, ऑनलाईन परीक्षा तर होईल, लेखी परीक्षा होईल, त्याच्यानंतर व्यावसायिक चाचणी सुद्धा होणार आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी 80 मिनिटं आणि बाकीची व्यावसायिक चाचणीसाठी 40 मिनिटं असणार आहे, व्यावसायिक चाचणीसाठी 80 गुण असतील. ठीक आहे, लक्षात आलं. आणि प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण असतात. हे आता हे तर मित्रांनो आपण पाहिलंय. इथे दर्जाच्या बाबतीत दिलेलं आहे. तर दर्जा मित्रांनो तुम्ही काय करा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आहेत म्हणजे TCS TCS ने घेतलेल्या त्या प्रश्नपत्रिका एकदा पहा, तुमच्या दर्जा लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, दर्जा इथं दिलेला असतो 10वी 12वीचा, परंतु मित्रांनो सगळं जे आहे ते जवळपास पदवी लेवलचाच विचारलं जातं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करणं आवश्यक राहील. तर पहा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं TCS या कंपनीमार्फत घेतले जाणार आहे. एकापेक्षा जास्त मित्रांनो शिफ्ट जर झाल्या तर इथे नॉर्मलायझेशन जे आहे ते होणार, ते अगोदरच इथे दिलेलं आहे. आता तुम्हाला फॉर्म भरताना जे आहे ते TCS वर फॉर्म भरायचं म्हटलं इथे तुम्हाला कागदपत्र जे आहे ती अपलोड करावी लागतील. तर मित्रांनो हे कागदपत्र आहेत, याचे मित्रांनो तुम्हाला PDF जी आहे ती ग्रुपवर भेटून जाईल किंवा मित्रांनो फॉर्म भरतेवेळी कोणकोणते कागदपत्र लागतील ते देखील मित्रांनो तुम्हाला सांगितलं जाईल. आता मित्रांनो फॉर्म भरताना पहा फीस तीच आहे, फीस बदलली नाही, वर्ष बदलले परंतु फीस बदलली नाही, अजून निर्णय वगैरे याच्यावर काही झालेला नाही आहे. 1000 रुपयेच मित्रांनो ओपन कॅटेगरीसाठी फी आहे आणि 900 रुपये जे आहे ते इतर कॅटेगरी जे आहेत रिझर्व्ह कॅटेगरी त्यांच्यासाठी फी आहे. माजी सैनिकांना इथे कुठल्याही प्रकारची फी लागणार नाही. मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होते, अजून लिंक ॲक्टिव्ह झालेली नाही. लिंक ॲक्टिव्ह झाली तुम्हाला टेलिग्रामला किंवा मित्रांनो कम्युनिटी पोस्टमध्ये अपडेट येईल. 21 तारखेपर्यंत, 21 जानेवारीपर्यंत मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकता. जास्त मित्रांनो थांबू नका, तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर 5 ते 10 जानेवारी याच्या दरम्यान मित्रांनो फॉर्म भरून टाका आणि अभ्यासाला लागा. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो इतर काही सूचना दिलेल्या आहेत महत्त्वाच्या. तर आता मित्रांनो वॅकन्सी मॅट्रिक्स जो आहे, वॅकन्सी मॅट्रिक्स तुम्हाला स्टडी करायचा आहे. आता बघा लिपिक पदासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर इथे सामाजिक आरक्षण दिलेलं आहे आणि इथे मित्रांनो समांतर आरक्षण दिलेलं आहे. याच्यानुसार मित्रांनो तुम्ही तुमच्या जागा ज्या आहेत त्या जागा पाहायच्या आहे आणि त्यानंतर मित्रांनो ठरवायचं आहे की तुम्ही या पदासाठी फॉर्म भरायला पाहिजे की नाही, कारण की मित्रांनो वॅकन्सी मॅट्रिक्स स्टडी करणं इम्पॉर्टंट असतंय. याची PDF तुम्हाला मिळून जाईल. प्रत्येक पदासाठी पहा तुमची पात्रता. आता वरिष्ठ लिपिक आणि लिपिक या पदासाठी मित्रांनो जास्त करून मुलं जे आहेत त्याच्यासाठी फॉर्म भरतील, बाकी टेक्निकल जे आहे ते जास्त मुलांकडे क्वालिफिकेशन नसेल. तर हे दोन तक्ते जे आहेत मित्रांनो व्यवस्थित पाहिजे आणि त्यानुसार मित्रांनो तुम्ही ठरवायचं याच्यासाठी फॉर्म भरायचा की नाही. पात्रता आपण पाहिलेली सर्व काही गोष्टी मित्रांनो आपण डिस्कस केलेल्या आहे. तरी देखील मित्रांनो या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर मित्रांनो खाली कमेंटमध्ये जे आहे ते बिंदास टाका, त्याचा रिप्लाय मित्रांनो त्याचं उत्तर जे आहे तुम्हाला मिळून जाईल. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. होऊ शकतं मित्रांनो कोणाची तरी या व्हिडिओतून या माध्यमातून मित्रांनो मदत जी आहे ती होऊ शकते आणि मित्रांनो ते या नोकरीसाठी तयारीला लागतील. ठीक आहे, तर चला मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद, थांबतोय, बाय, लव्ह you.